अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात गुरुवार हा दिवस भगवान विष्णू, भगवान बृहस्पती आणि माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय दिवस मानला जातो. ज्या घरात आर्थिक अडचणी असतील, कर्ज असेल, व्यवसायात अडथळे येत असतील, कलह असेल किंवा स्थैर्याचा अभाव असतो, त्या घरासाठी गुरुवारी केलेली महालक्ष्मीची सेवा अत्यंत उपयोगी ठरते. गुरुवार हा भगवान विष्णू आणि बृहस्पतीचा दिवस आहे. बृहस्पती स्थिर असेल तर माता लक्ष्मी घरात टिकून राहते आणि धन येते आणि ते टिकून राहते असे मानले जाते. गुरुवारी लक्ष्मीची सेवा केल्याने धनवृद्धी होते, कर्जातून मुक्ती होते, घरात सुखशांती नांदते, नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते, पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या सेवा कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे देखील बघणार आहोत. गुरुवारी महालक्ष्मी देवीची पूजा करा. त्यासाठी चौरंग मांडून त्यावर फोटो किंवा मूर्ती ठेवा आणि हळद कुंकू अक्षता अर्पण करा. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. ही अत्यंत प्रभावी सेवा आहे, अगदी 10 मिनिटातच होते. तसेच गुरुवारी श्रीसूक्त पठण करा. श्रीसूक्त पठण करणे महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. शक्य असल्यास 3 वेळा वाचा, परंतु शक्य नसेल, वेळ नसेल तर तुम्ही 1 वेळा तरी श्रीसूक्त वाचावे. यामुळे धनप्राप्तीचे मार्ग उघडतात आणि अडकलेले पैसे मिळतात. घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल तर ते देखील दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. श्रीसूक्त पठण करणे जमत नसेल तर महालक्ष्मी अष्टक किंवा कनकधरा स्तोत्र पठण करा. महालक्ष्मी अष्टक आणि कनकधरा स्तोत्र यापैकी एक तरी तुम्ही प्रत्येक गुरुवारी पठण केले पाहिजे. गुरुवारी विष्णू आणि लक्ष्मीची कथा वाचावी, तसेच महालक्ष्मी व्रतकथा वाचावी. कथा वाचणे कधी शक्य नसेल तर तुम्ही ते श्रवण देखील करू शकता, कारण वाचणे आणि श्रवण करणे हे दोन्ही पुण्यकारक आहे. गुरुवारी दान केल्याशिवाय लक्ष्मी स्थिर राहत नाही असे मानले जाते, त्यामुळे दान अवश्य करा. त्यामध्ये हळद, चणा डाळ, गूळ, पिवळे वस्त्र, केळी अशा कोणत्याही पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्ही दान करू शकता आणि दान करताना श्रद्धेने आणि नम्रतेने करावे. गुरुवारी गायीची सेवा करण्याला देखील अधिक महत्त्व आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर गुरुवारी गायीची सेवा अवश्य करा. गायीला गूळ, चणा डाळ, चारा किंवा पोळी खाऊ घाला. गायीला स्पर्श करून नमस्कार करा. ही सेवा केल्याने गुरुग्रह प्रसन्न होतो. गुरुवारी पैशाचा अपमान करू नका. घरात स्वच्छता ठेवा. तसेच गुरुवारच्या दिवशी कोणतीही उधारी देऊ नका. घरातील स्त्रियांना दुःख होईल असे वर्तन करू नये.
या उपायाने तुम्हाला धनप्राप्ती नक्कीच होणार, परंतु एका गुरुवारीच केले आणि धनप्राप्ती झाली असे होणार नाही, तर तुम्हाला सातत्य ठेवावे लागेल. प्रत्येक गुरुवारी जर तुम्ही या सेवा केल्या तर हळूहळू तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर होईल आणि घरातील वातावरण देखील आनंदी होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nitybhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.